नमस्कार भावांनो, आज चालू असलेला मौजे कडेपूर मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूरने सुट्टा गट पास केलेला, तर त्याचा पैरा कोण होता? आणि विठ्ठल नानांचा तेजाबाईंनी देखील सुट्टा गट पास केलेला आहे, त्याचा पैरा होता दिवाण्या. दिवाणा आणि तेव्हा तेजाबाई ही जोडी एकत्र येते तेव्हा नक्कीच धुमाकूळ माजवते. एक दोन नंबरमध्ये मध्येच राहते ही जोडी तेजाबाई आणि दिवाण्याची. तर गट क्रमांक एकमध्ये आपल्याला तेजाबाई दिवाण्या ही गाडी पळताना दिसली आणि बकासूर आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पळताना दिसला. बकासूर डावीने झुपला होता आणि उजवीने जो पाय पायरा होता कराडचा सर्जेराव. कराडचा सर्जेराव आणि बकासूर ही ज- अ, जोडी आपल्याला गट क्रमांक चारमध्ये पळताना दिसली होती आणि चांगल्या रीतीने पळाली आणि सुट्टा गटपास ग- होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. अशा प्रकारे या दोन टॉपच्या गा- गाड्या आज पळायला चांगल्या. गट एक मध्ये तेजाबाई आणि दिवाना आणि गट चारमध्ये बकासूर आणि सर्जेराव आणि गट तीन मध्ये आपल्याला कारुंडे चिक्के आणि अ, अंबरनाथचा बादल ही देखील अ, गाडी पळताना दिसली. सुट्टा निकाल घेतला चिक्के आणि का आणि अंबरनाथच्या बादलने. चांगल्या रीतीने तिन्ही टॉप गाड्या पळाल्या पहिल्या अ, सुरुवातीलाच. सर्वांना बेस्ट ऑफ लक. बकासूर आणि सर्जेराव कराडचा आणि तेजाबाई दिवानाला आणि करुंडे चिक्के आणि अंबरनाथचा बादलला सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.